नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करतो. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल, पोषण ट्रॅकरचा खूप महत्त्वाचा असा मुद्दा आहे. आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये देखील त्याचा आकडा खूप कमी आला आणि ते काम आपलं खूप महत्त्वाचं आहे आणि अगदी फटक्यात होतं. आपण खूप सारी कामं करतो आणि त्याच्यातलं एक काम आहे, ते काम आपण पूर्ण करावं, त्याच्यासाठी आपल्याला पोषण भत्त्याच्या निकषामध्ये देखील ते काम आहे. तर ते म्हणजे गरोदर मातांचं वजन उंची आपल्याला नोंदवायची. आणि त्याच्यानंतरच आणखी 2 नंबरचं ऑप्शन आहे, ते देखील मी तुम्हाला सांगते. ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तरी देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा क्लिअर करते की आपल्याला ते काम करायचं आहे. आता कसं करायचं तुम्हाला सगळ्यांना ते माहिती आहे, परंतु तरी मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते ताईंनो की आपल्याला आता माझी एकच गरोदर माता आहे, तिच्या 3 डॉक्टर मला जायचं. तर कोणाकडे 10 असतील, कोणाकडे 5 असतील, कोणाकडे 6 असतील. तर ज्या पद्धतीने आपण बालकांचं वजन उंची टाकतो त्याच पद्धतीने यांचं देखील वजन आणि उंची, फक्त इथे आपल्याला SB हे वाढवायचे. म्हणजे हे काम साधारणतः तुम्ही ज्यावेळेस लसीकरण होतं, लसीकरणाच्या कालावधीमध्ये तिचं त्या मातेचं SB घेतलं जातं, त्यावेळेस त्या मातेचं वजन उंची पण आपल्याला घ्यायची आहे आणि लगेच त्या दिवशी आपल्याला टाकून द्यायचं. बघा, ह्या 3 डॉटवर जायचं आहे आणि त्याच्यानंतरचं हे ऑप्शन आहे वाढ आणि तपशील पौष्टिक तपशील जोडा, हे पण आपल्याला भरायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथं खालचा पर्याय गर्भधारणेदरम्यान वजन वाढ आणि NC तपशील, तर हे देखील आपल्याला भरायचं आहे. परंतु आता सर्वप्रथम वरचं आपल्याला वाढ आणि पौष्टिक तपशील जोडाचं देखील आपल्याला त्याच पद्धतीने भरायचं आहे. परंतु मी आज तुम्हाला आधी गर्भधारणेदरम्यान वजन वाढ तपशील आपण आधी हे पाहणार आहोत. हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा की तुमचं NCची परिस्थिती काय चालू आहे. तर आपल्याला ही एकच माहिती, इथे फक्त तारीख असेल आणि इथे तुम्हाला फक्त आता हा चालू महिना आहे फेब्रुवारी महिना, तर इथे तिथली माहिती येईल, म्हणजे ती येईल डायरेक्ट. आणि इथे मात्र तुम्ही चालू महिन्याचं जरी भरलं तरी चालणार आहे, परंतु मी आता तुम्हाला अजून आमचं लसीकरण झालेलं नाही, तर मी इथे तुम्हाला मागच्या महिन्याची जी मी माहिती भरलेली ही दाखवते. तर बघा, आता मी याच्यावर क्लिक करले, त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. बघा, हे आपल्याला भरायचं आहे, हे आणि पौष्टिक वाढ सेम माहिती आहे, फक्त याच्यामध्ये तुमच्या ह्या 3 महिन्यामध्ये ही भरण्याची माहिती येईल. जशी तुम्हाला इथं तारीख शो होईल तसं तुम्हाला भरायचं. बघा, आता आपल्याला त्याच्यासाठी काय करायचं आहे, सर्वप्रथम इथं एक पहिली NCवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता याच्यानंतर तुम्हाला सांगते की इथं कुठल्या कशा तारखा आपल्याला घ्यायच्या. तर पहिली NC म्हणजे आपल्याला जी पहिली तपासणी असते गरोदर मातेची 3 महिन्यानंतरची पहिली तपासणी, तर ती तारीख आपली पहिली NCची येईल, एवढं लक्षात ठेवा. किंवा ती माता तुमच्याकडे चौथ्या महिन्याला आली, 5व्या महिन्याला आली, ज्या महिन्याला तिची नोंदणी करून आपली लसीकरण सत्रामध्ये तिला ANC झाली किंवा तिची तपासणी झाली तर ती तारीख आपल्याला टाकायची. मग ती कदाचित 3 महिन्यानंतरची पण असू शकते, 4 महिन्यानंतरची पण असू शकते. म्हणजे जशी माता आपल्याकडे नोंदणी झाली, जसं तिला लसीकरण सत्रामध्ये सेवा देण्यात आली, तिला लस देण्यात आली किंवा तिची तपासणी करण्यात आली, ती तिची पहिली असेल. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तारखा येत जातात, त्या पद्धतीने आपल्याला चार प्रकारच्या तपासण्या असतात, ज्याचा आपण रजिस्टरमध्ये देखील भरतो. आपल्याला माहिती आहे की गरोदर माता आणि प्रसूती ही आपलं रजिस्टर आहे, तर त्या रजिस्टरमध्ये देखील चार तपासण्या तिथं दिलेल्या आहेत. मग तिथे देखील तुम्हाला माहिती आहे की आपण काय भरतो, सेम इथं पण आपल्याला तेच भरायचं. तर मग आपण सर्वप्रथम तपशील जोडा याच्यावर आपण क्लिक करणार, कारण की माझी 3 महिन्याचीच माता आहे, मी त्याच्यावर क्लिक केलं. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. मग आपल्याला इथं काय भरायचं आहे, तर इथे तुम्हाला सेंटीमीटरमध्ये उंची भरायची आहे, वजन भरायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं तुम्हाला SB टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं जी प्रत्यक्षामध्ये तिला जी संदर्भ तिला प्रत्यक्षामध्ये जे लसीकरण सत्रामध्ये तिची तपासणी करण्यात आली ती तारीख इथं आपल्याला टाकायची. आता मी ते भरून पण तुम्हाला दाखवते. तर बघा, मी माझी मातेची मी उंची पण टाकलेली आहे, वजन टाकलेलं आहे, त्याच्यानंतर SB टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर ही 8/1/2025ला आमच्याकडे लसीकरण सत्र होतं आणि त्या सत्रामध्ये ह्या मातेला लसीकरण पण झालं आणि तिची SB पण तपासण्यात आली. म्हणजे तिची पहिली NC होती, तर मी तिची ती तारीख टाकली. आता चालू महिन्याची आमचं लसीकरण सत्र दुसऱ्या बुधवारला आहे, तर मी तिचं जर आलं तिथं आपल्याला तारीख आली तर मग आपल्याला तिथं ते भरायचं आहे, लक्षात ठेवा. इथं फक्त तुम्हाला मी आधी सुरुवातीला दाखवलं बघा, परत एकदा दाखवते. लक्षात ठेवा की इथे ज्या तारखा येतील त्या तारखांनुसार आपल्याला इथं जायचं आहे. तारीख आता माझी ही भरली गेली, लगेच तिची तारीख बदलू शकते. जर आता चालू महिन्याचं जर आलं तर मला लगेच तिचं ANC ही भरून घ्यायची आहे, चालू महिन्याची माझी तारीख असेल. जर आली नाही तर पुढच्या महिन्याला आली तर मी त्यावेळेस ती भरणार. तशा साधारणतः आपल्या ह्या चार तपासण्या असतात. तर त्या चार तपासण्या आपल्याला इथं पहिली NC, दुसरी NC, तिसरी आणि चार अशा आपल्याला त्या मातेच्या भरून घ्यायच्या आहेत. हे काम जसं आपल्याला इथं तारीख येईल त्या पद्धतीने करायचं आहे. आता म्हणजे तारीख येईल म्हणजे महिना येतो. जर आता फेब्रुवारी महिना आला तर मला फेब्रुवारीचं जे लसीकरण सत्र आहे ती तारीख मला टाकावी लागेल. समजा फेब्रुवारी आला नाही तर मार्च आला तर मला मार्चची तारीख इथे त्या लसीकरण सत्राची टाकावी लागेल, एवढं लक्षात ठेवा. परंतु आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे आपल्याला भरायचं आहेच. आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये परत मी तुम्हाला जो पहिला कॉलम दाखवला तो देखील मी तुम्हाला दाखवून देते. आता बघा, ही माता आहे, तर या मातेच्या आपल्याला परत 3 डॉटवर जायचं आहे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आता जे तुम्हाला सांगितलं हे मात्र दरमहा करायचं आहे, म्हणजे करायचंच आहे, ते म्हणजे वाढ आणि पौष्टिक तपशील. आता माझ्याकडे एकच आहे त्याच्यामुळे मला वेळ लागणार नाही. आणि आपल्याकडे जर जास्त असतील तर आपण ते लसीकरण सत्राच्या तिथंच सत्र चालू असतानाच ते काम करून घ्यायचं. मग आपलं पहिलं आरोग्य मार्ग ट्रेकिंग म्हणजे आपल्याला सगळे कॉलम आपल्याला इथं एक एक करून भरून घ्यायचे. तर आता मी पहिले सुरुवातीच्या एकाला क्लिक करणार. याच्यावर क्लिक केलं तुम्ही बघू शकता हे मी आजच भरलेलं आहे त्याच्यामुळे दिसत आहे. जर तुमचं भरलं नसेल तर ते नक्कीच दिसणार नाही. तर बघा, मी आजच भरलेलं आहे. ही चालू म्हणजे मी तिची वजन उंची ही घेतलेली आहे त्या मातेची आणि तिने प्रायव्हेटला SB check केलं. माझं लसीकरण सत्र अजून बाकी आहे त्याच्यामुळे आमचं लसीकरण सत्र यायचं बाकी, परंतु ती माता प्रायव्हेट दवाखान्यामध्ये गेली आणि तिचं SB आता ह्या वेळेला वाढलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या मातेचं वजन आणि उंची हे मी अंगणवाडी केंद्रात घेतलं आणि त्याच्यानंतर ते मी नोंदवलेलं आहे, कारण एकच माता आहे, नजर चुकीने राहू शकते, म्हणून मी हे काम लगेच करून घेतलेलं आहे. परंतु आपला कोरा कॉलम आला तर आपल्याला ते भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खालचा कॉलम येतो पौष्टिक व्यवधान. बघा, मी सगळंच भरलेलं आहे आजचं, त्याच्यामुळे माझं त्या मातेचं सगळं आलेलं आहे. तिला काय काय दिलं गेलं ते देखील मी भरलेलं आहे. आजच केलं असल्यामुळे ते भरलेलं दाखवत आहे. अशा पद्धतीने बघू शकता, हे मी भरलेलं आहे त्या मातेचं. असं आपल्याला सगळं भरून घ्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि हे सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला आणखी एक गोष्ट दाखवते, ती खूप महत्त्वाची आहे की आपण बऱ्याचदा BMI काढायला जातो. जर तुमचं त्या मातेचं जर वजन उंची जर भरलेली असेल तर आपल्याला BMI काढण्यासाठी आता कुठंच जायची गरज नाही. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तिचं BMI automatic निघतं. बघा, या तीन डॉटवर क्लिक करायचं आणि इथं खाली ऑप्शन आहे बॉडी मास इंडेक्स BMI, हे ऑप्शन आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं म्हणजे आपल्याला त्या मातेचा BMI हा निघतो. अगदी तुम्ही जर पाहिलं तर बघा, इथं वर BMI सध्याची स्थिती बघा, तुम्ही बघू शकता त्या मातेची. तर त्या मातेचा जो BMI आहे तो सामान्य आहे, म्हणजे नॉर्मल आहे, व्यवस्थित आहे. इथं आपल्याला दिलेला आहे. जर तिचा BMI लाल स्वरूपात आला तर तीव्र पातळपणा, म्हणजे आपण जसं आपल्या बालकांचं कुपोषण असतं किंवा बालकांचं जसं हे आपण पाहतो त्या पद्धतीने इथं तिचा BMI म्हणजे मोठ्या व्यक्तींचा BMI निघत असतो. म्हणजे तिचा BMI हा विचार करण्यासारखा आहे, पिवळा देखील विचार करण्यासारखा आहे. फक्त जो हा BMI आहे हा योग्य आहे आणि तोच माझ्या मातेचा आलेला आहे. तर हा देखील जर हा रंग आला तर हा देखील जाड देखील चुकीचा असेल, अतिजाड हा रंग देखील चुकीचा असेल. म्हणजे इथं जो येणारा रंग आहे त्या मातेचा वजन उंची टाकल्यानंतरचा, याच्यावरनं आपल्याला बघायचं की ती माता सामान्य आहे किंवा नाही. आता माझ्या गरोदर मातेचा जो BMI आहे तो अगदी परफेक्ट आहे, फक्त हाच BMI येणं अपेक्षित आहे. म्हणून आपल्याला BMI आता काढत बसायचं नाही. तुम्ही व्यवस्थित वजन आणि उंची त्या मातेची घ्या आणि त्याच्यानंतर लगेच पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या ह्या BMIच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करा. तुम्हाला प्रत्येक मातेचा BMI हा दिसून येणार आहे. माझ्याकडे एकच माता आहे आणि एकच मातेचं मी वजन उंची टाकून घेतलं. प्रायव्हेटला तिची तपासणी झाली, सत्रामध्ये देखील ती येईल लसीकरण सत्राला, परंतु तत्पूर्वी मी टाकून घेतलं. पण आपल्याला जर आपल्या सगळ्याच माता प्रायव्हेटला जात नसतील आणि जर लसीकरण सत्रामध्ये जर त्या येत असतील तर त्यावेळेस तुम्ही भरा, किंवा काही प्रायव्हेटला गेलेल्या माता असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही जी तिची SB वगैरे चेक केलेली ती घेऊन घ्या आणि वजन आणि उंची प्रत्यक्ष आपल्या अंगणवाडी केंद्रात घ्या आणि अशा पद्धतीने नोंदवून घ्या. तर ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हे काम खूप महत्त्वाचं आहे आणि आपण रोज खूप सारी कामं करतो, त्याच्यात आपल्याला तर हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आमच्या जिल्ह्याच्या रेषेवरून मला लक्षात आलं की आपल्या देखील आपण ते काम करतात का हे चेक करा, म्हणून आजचा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपर्यंत एवढंच. धन्यवाद.